आरोग्यसेवा की अव्यवस्था? मोहिदा रुग्णालयात उपचाराअभावी वृद्ध महिलेचा मृत्यू. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील मोहिदा त श ग्रामीण रुग्णालयातील हलगर्जीपणाने घेतला वृद्ध महिलेचा जीव. रुग्णालयात बेफिकीर प्रशासन, आरोग्यसेवेचा बोजवारा उडाला. मोहिदा ग्रामीण रुग्णालयात आरोग्य यंत्रणेची गंभीर निष्काळजीपणा समोर आला आहे. उपचाराअभावी एका वृद्ध महिलेचा मृत्यू झाल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार, गंभीर अवस्थेत असलेल्या वृद्ध महिलेला उपचारासाठी मोहिदा रुग्णालयात आणण्यात आले. मात्र डॉक्टर व कर्मचाऱ्यांचा हलगर्जीपणा तसेच योग्य उपचार न मिळाल्याने तिचा मृत्यू झाला. या घटनेमुळे रुग्णालय प्रशासनावर बेफिकिरीचे आरोप होत आहेत. स्थानिक ग्रामस्थांनी रुग्णालयातील आरोग्यसेवेबद्दल संताप व्यक्त करत संबंधित डॉक्टर व अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाईची मागणी केली आहे. अनेकांनी आरोग्य यंत्रणेच्या या निष्काळजीपणाला जनतेच्या जीवाशी खेळ असे संबोधले आहे. या घटनेमुळे पुन्हा एकदा प्रश्न उपस्थित झाला आहे, ग्रामीण भागातील आरोग्यसेवा खरोखर लोकांसाठी आहे की फक्त नावापुरती व्यवस्था?